आशिष शेलार यांनी शिवसेना आणि भाजपच्या युतीबाबत भाष्य केलंय. शेलार म्हणाले की 2014च्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेची युती ही केवळ आदित्य ठाकरे यांच्यामुळे तुटली. त्यांनी आमच्याशी कोणतीही चर्चा न करता स्वतःच मिशन 150ची घोषणा केली. मग 151 आले कुठून, असा सवाल देखील यावेळी शेलार यांनी उपस्थित केला. राज्यातील लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी मॅच फिक्सिंग केली असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. याबरोबरच कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाबाबत छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारीनं केलेल्या वक्तव्याचा देखील त्यांनी समाचार घेतला. शाहू महाराजांचे वंशज कोण आहेत हे सर्व जगानं मान्य केलंय. असं असताना देखील दोन गाढवानं त्यावर बोलावं, त्यावर काहीही बोलण्याची आवश्यकता नसल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या डुप्लिकेट पक्षांचा निकाल जनता लावल्याशिवाय राहणार नाही, असा पलटवार ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी गृहमंत्री अमित शाह यांच्यावर केलाय. अमित शाह हे नांदेड दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी जाहीर सभेच्या माध्यमातून नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी आणि अर्धी राहिलेल्या काँग्रेसची सध्या तीन तिगाडा काम बिघाडा अशी अवस्था झाली असल्याची टीका केली होती. त्यांच्या याच विधानाचा राऊतांनी चांगला समाचार घेतलाय. एका पक्षाचे दोन तुकडे करायचे आणि मग आपण त्यातील एकाला नकली म्हणायचे, असं म्हणत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना चोख प्रत्युत्तर दिलंय. अमित शाह हे नांदेड दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी जाहीर सभेच्या माध्यमातून नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी आणि अर्धी राहिलेल्या काँग्रेसची सध्या तीन तिगाडा कामबिगाडा अशी अवस्था झाली असल्याचा टोला लगावला होता. यावरच जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांनी बारामतीच्या जनतेला पवार नाव पाहून मतदान करण्याच्या केलेल्या आवाहनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. मूळ पवार व बाहेरून आलेला पवार यात फरक असल्याचं ते म्हणाले.